आणि तिच्याबरोबर कोण माग, कोण पुढं, कोण काय नाती करतंय, कोण काय करतंय, कोण कसला डाव टाकतोय, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाहीये. फक्त आम्हाला अण्णांचं स्वप्न पूर्ण करायचंय, अण्णांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि अण्णांच्या स्वप्नांना आकाश देण्यासाठीच फक्त आम्ही ही निवडणूक लढवतोय. आणि एवढाच शब्द देतो की आजपर्यंत ह्या प्रभागाचा जो विकास झालेला नाहीये किंवा होऊ नाही घातला, तो सुद्धा आम्ही या ठिकाणी पूर्ण करणार आहे. अहो, रोजगार मेळावे ह्याच भूमीत अण्णांनी घेतलेले, रोजगाराचा प्रश्न मिटवलेला आहे. अजून सांगायचं झालं, या भागामध्ये शासकीय महाविद्यालय सुरू करण्याचं ताईंचं स्वप्न आहे. शासकीय महाविद्यालय, इंजिनिअरिंग डेव्हलपमेंट डिप्लोमा सारखे कॉलेजेस सुरू करण्यासाठी आम्ही विचार करतोय. का तर आज सर्वसामान्यांच्या मुलांना इंजिनिअरिंगला जायचं झालं तर 1.5-1.5 लाख रुपये पेमेंट. गणेश अण्णा तर हयात होते तोपर्यंत बालमेळावे झालेले आहेत. आणि महात्मा फुले म्हणतात, त्यांचं म्हणणं आहे की विती विना मती गेली, मती विना बुद्धी गेली. आणि हे सगळं कशामुळे झालं तर विद्या नव्हती. आणि मग मुलांना विद्या पाहिजे, शासन मोफत पुस्तकं देतं. अण्णांनी नवीन उपक्रम चालू केला, आपण मोफत वह्या देऊ. अण्णा तर हयात होत्या तोपर्यंत मोफत वह्या वाटप या भागातील सर्व मुलांना झालेलं आहे. आणि अशा प्रकारे मुलांच्या शिक्षणाचंही कार्य अण्णांच्या मार्फतीतून झालेलं होतं. नंतर सांगायचं झालं, पर्यावरणाचा प्रश्न, आपली शक्ती उभी केली पाहिजे. आज एकटी बाई पदर खाऊन उभी आहे इथे रणांगणात, तर अशा लेडीजच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे. शिवरायांनी महिलेला ताकद दिलेली, शिवाजी महाराजांनी हिरकणीचा सत्कार केलेला आहे. आज त्याच हिरकणीची एक दातृत्व इथं आहे आणि आपण का बरं उभं राहायचं नाही? काही लोक असा प्रचार करतात.
शैलजाताई भानगिरे, ते लोक म्हणतात हा नगरसेविका, कारण आता शिवसेनेचा पूर्ण पॅनल सैनिक सज्ज झालेले आहेत. आपण त्यांनाच विचारणार आहोत. ताई, कसा प्रतिसाद वाटतो? काल जंगी शक्ती प्रदर्शन आपण त्या ठिकाणी केलं.
हो, काल आमची जंगी रॅली झाली आणि आज आमची पायी एक प्रचार सांगत आहे. तर आम्हाला चांगला.